पाहूयात पुढची बातमी. बाबाजानी दुर्राणी यांच्या गाव गुंडांकडून जीविताला धोका असल्याचं नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांना पत्र लिहिलंय. पाथरीचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत नगर परिषद कार्यालयामध्ये येऊन गुंडगिरी केली. त्याची गंभीर दखल घेऊन नगर परिषदेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या जीविताला वाचवावं असं पत्र पाथरीचे मुख्याधिकारी तुकाराम कदम यांनी पोलीस अधीक्षकांना दिलंय. दुर्राणी यांच्या गावगुंडांकडून जीविताला धोका निर्माण झाल्याचं या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी सोमवारी त्यांच्या तीस ते चाळीस कार्यकर्त्यांसोबत नगरपालिकेमध्ये येऊन कंत्राटी कर्मचारी सदाशिव गायकवाड यांना मारहाण केली, सीसीटीव्हीचं केबल तोडलं आणि गोंधळ घातला. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रमेश महामुने आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. रमेश, काय अधिकचा तपशील आहे या संदर्भात?
जान्हवी, बाबाजानी दुर्राणी यांच्या चाळीस ते पस्तीस ते चाळीस कार्यकर्त्यांनी नगर परिषदेमध्ये या ठिकाणी त्यांनी घुसण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासोबत तीन गाढवही होते. त्या गाढवावर बसून त्यांची धिंड काढण्याचा प्रयत्न बाबाजानी दुर्राणी यांचा होता असं पत्रामध्ये नमूद केलंय.
हम्म
मात्र बाबाजानी दुर्राणीचा त्या आठ दिवसाच्या कार्यकाळामध्ये त्यांच्यावर मागीलही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मारल्याचा गुन्हाही दाखल झालेला आहे.
जी
त्याच पद्धतीने जर पाहिलं आपण तर कालही या ठिकाणी बाबाजानी दुर्राणी व त्यांचे कार्यकर्ते नगर परिषदेमध्ये घुसून मुख्य कार्यकारी अधिकारी जे तुकाराम कदम आहेत त्यांच्या खुर्चीवरही बाबाजानी दुर्राणी बसले आणि त्यांनी गुंडगिरी केली असंही त्यांनी एका पत्रामध्ये नमूद केलेलं आहे.
हम्म हम्म
पोलीस अधीक्षक यांना या पत्राद्वारे त्यांनी ही सर्व हकीकत या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र पोलिसांकडून अद्यापर्यंत कसलीही कार्यवाही या ठिकाणी झालेली नाहीये.
जी जी धन्यवाद रमेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.
नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांना पत्र लिहिलेलं आहे.